दिल्ली सरकार देऊ शकतं, मग आपलं महाराष्ट्र का देऊ शकत नाही आहे 6000 पेन्शन दिव्यांगांसाठी? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मोदीजींच्या <clears throat> वाढदिवस, जो 75वा वाढदिवस साजरा केला जातोय आपल्या भारत देशामध्ये, BJPकडून म्हणा किंवा महायुतीकडून म्हणा साजरा केला जातोय. खरंच अभिनंदन सर, म्हणजे मोदीजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा, त्यांना दीर्घ आयुष्य लाभू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना राहील. त्याच्यासोबतच प्रत्येक राज्य आपल्या आपल्या परीने मोदीजींना खुश करण्यासाठी किंवा मोदीजींना एक गिफ्ट देण्यासाठीचा प्रयत्न सुरू आहे. मग महाराष्ट्राने काही केलं म्हणजे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथजी शिंदेंनी जे काही पेपरमध्ये जाहिराती दिल्या, परत एका खासदारांनी ड्रोनचा शो केला पुण्यामध्ये, मुख्यमंत्र्यांनी पण भरपूर सारे उपक्रम केले, गोष्टी केल्या. तसंच बाकीचे राज्यही करतायत, असं नाही की बाकीचे राज्य करत नाहीत. जिथे BJPचे आमदार खासदार आहेत तर ते तिथं करतायतच. मग तसंच एक दिल्लीतल्या मुख्यमंत्र्यांनी मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांगांची पेन्शन 6000 रुपये केली, 6000 रुपये केली म्हणून अशी घोषणा केली आणि त्याच दिवसापासून आपण सुरुवात करत आहोत आणि अमित शहाजी यांच्या हातचे त्याचं उद्घाटन किंवा वितरण केलं जाईल म्हणून सांगण्यात आलेलं आहे. पण ही न्यूज फिरत आहे, ही न्यूज पूर्ण व्हॉट्सअपमध्ये असेल किंवा यूट्यूबवरती असेल किंवा सोशल मीडियावरती फिरत आहे, भरपूर ठिकाणी फिरत आहे. याच्यात चुकीचं आहे असं काहीही नाही आहे किंवा 100% बरोबर आहे असंही नाही आहे. म्हणजे 100% चुकीचीच आहे असं पण नाही आहे आणि 100% बरोबर आहे असंही नाही आहे. ही न्यूज 50-50 वरती आहे. म्हणजे 6000 रुपये पेन्शन ही सरसकट झाली आहे का दिल्लीमध्ये? तर नाही झालेली आहे. 6000 रुपये पेन्शन ही सरसकट झालेली नाही आहे, लक्षात घ्या. जो मेसेज फिरतोय तो मेसेज आपण अर्धवट वाचला जातोय, आपल्याकडून अर्धवट वाचले जातोय आणि अर्धवट वाचून आपण सरकारवरती टीका करण्याचं काम असेल किंवा दोष देण्याचं काम, कारण बाकीचे सरकार तर देऊ शकते, बाकीचं राज्य तर देऊ शकतंय आणि दिल्लीमध्ये सुद्धा BJPचंच सत्ता आहे, BJPचेच मुख्यमंत्री बसलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा BJPचेच मुख्यमंत्री किंवा महायुतीचेच मुख्यमंत्री असून पण दिव्यांगांना इथं 2500 देण्यासाठी सुद्धा इतका वेळ लागला असं काही ग्रुप्समध्ये काही याच्यामध्ये चर्चा सुरू आहेत. या चुकीच्या नाही आहेत, चर्चा तर बरोबर आहेत. बाकीचे राज्य देत आहेत, आंध्र प्रदेश सारखं राज्य 6000 रुपये पेन्शन दिव्यांगांना देऊ शकतं, गोवा 5000 देऊ शकतं, तर आपलं महाराष्ट्र का देऊ शकत नाही 6000 रुपये पेन्शन? मागणी तर आपली 6000चीच होती पेन्शनची. बच्चूभाऊंनी उपोषण पण केलं होतं की 7 दिवस उपोषण केलं होतं बच्चूभाऊंनी की दिव्यांगांची पेन्शन 7000 रुपये झाली, 6000 रुपये झाली पाहिजे म्हणून, पण त्याला कुठे ना कुठे तर मार्ग काढण्यात आला. परत अजून मार्ग काढून 2500 रुपये करण्यात आणला. पण 2500 करण्याआधी पण काही BJPचेच आमदार असू देत किंवा महायुतीतलेच आमदारांनी एक असा प्रस्तावही दिला होता की वर्गवारी पेन्शन केलं जावं, म्हणजे 40 ते 60 टक्केवाल्यांना 3000 रुपये किंवा 60 ते 80 टक्क्यांनी त्याच्यापेक्षा थोडं जास्त आणि 80 ते 100 टक्केवाल्यांनी 6000 रुपये पेन्शन, अशी वर्गवारी पेन्शन करता येऊ शकते म्हणून हेही सांगण्यात आलं होतं. पण या कोणत्याच गोष्टींना म्हणजे कोणत्याच गोष्टीचा विचार न करता म्हणा किंवा काही न करता डायरेक्ट आपलं 2500 रुपये सरसकट सगळ्यांची पेन्शन झाली आणि त्याला सगळे सहमती झाले, त्याच्या बाबतीत कोणतंही दुमत नाही आहे. पण एक गोष्ट काय आली, आता इथे दिल्लीमध्ये तीच गोष्ट घडलेली आहे. म्हणजे आपण इथे विरोध करत होता, म्हणजे मी पण तो विषय मांडला होता, म्हणजे ते प्रस्ताव ज्यावेळेला आमदार मांडत होते त्याच्या आधीच आपण एक विषय मांडला होता की 30 ते 60, सॉरी 60 ते 40 ते 60, 60 ते 80 आणि 80 ते 100 असे 3 टप्पे असले पाहिजे. 3 टप्प्यात तिघांना पेन्शन दिली गेली पाहिजे, म्हणजे 3000, 4500 आणि 6000 अशी पेन्शन दिली पाहिजे असं मी माझं मत होतं. पण त्याला मला पण भरपूर जणांनी आपल्या महाराष्ट्रातूनच विरोध केला होता. पण आता जे विरोध करतायत तेच दिल्लीच्या पेन्शनमध्ये समर्थनार्थ उतरलेत की काय असं वाटते आता मला. कारण का तसे कमेंट्स पाहतोय मी किंवा तसे व्हॉट्सअपवरती चर्चा पाहतोय मी, तसे आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींच्या चर्चा पाहतोय मी, तर दिल्लीमध्ये तसंच झालेलं आहे गोष्ट. म्हणजे जे 75 किंवा 65 टक्क्याच्या वरील, 65 टक्क्यावरील म्हणूया आपण, 65 टक्क्यावरील जे दिव्यांग आहेत त्यांना 6000 रुपये पेन्शन झालेली आहे आणि बाकीचे जे दिव्यांग आहेत 40 ते 65 टक्क्यापर्यंत त्यांना आहे ती 2500 रुपयेच राहिलेली आहे. 2.5 किंवा 3000 रुपयेच पेन्शन राहिलेली आहे त्यांना, त्यांची पेन्शन वाढ करण्यात आलेली नाही आहे. ज्या दिव्यांगांना, ज्या दिव्यांग मित्रांना किंवा ज्या दिव्यांग मैत्रिणींना गरज पडते सहायकाची, म्हणजे मदतनीसाची गरज पडते, त्याच्यासाठी ते 2500 रुपये किंवा 3000 रुपये पेन्शन त्यांची वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांची जी सेवा करतात, आता समजा मी पूर्ण ब्लाइंड आहे, मला बाहेर पडता येत नाही एकट्याला किंवा मला बाहेर जाता येत नाही एकट्याला, ते सगळे निकष बघितले जाणार आहेत की मला मदतनीस लागतो का, मला मदतनीस घरी जेवण बनवण्यासाठी किंवा जेवण करण्यासाठी म्हणा किंवा औषधं घेण्यासाठी म्हणा किंवा दैनंदिन दिवसामधल्या ज्या काही गरजा आहेत किंवा जे काही कामं करण्यासाठी जे काही मदतनीस लागतो, तर तो मदतनीस जर लागत असेल तर त्याच्यासाठी ते 2500 रुपये किंवा 3000 रुपये वाढवून देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे ते. आणि ते टोटल करून ते 6000 रुपये दिले जाणार आहेत आणि ते सरसकट नाही आहेत, त्याच्यासाठी वेगळे ॲप्लिकेशन करायचं आहे, त्याच्यासाठी त्यांनी ते निकष काढले जातील, त्याच्यातून निकष काढणार आहेत किंवा त्याचं ते नियमावली बनणार आहे, परत त्याचं सगळं व्यवस्थित सगळा अभ्यास केला जाणार आहे, त्याला खरीच गरज आहे का, तो लोकोमोटर डिसेबिलिटी असेल तर त्याला ते त्याचं त्याचं कामं करता येऊ शकतात का, करता येऊ शकत नाहीत का, हे सगळ्या गोष्टी बघून मग तिथं ते 6000 रुपये पेन्शन त्याला त्याच्या खात्यावरती दिली जाणार आहे. मी आता तुम्ही असं म्हणाल की मी त्यांची बाजू घेतोय वगैरे वगैरे, बाजू नाही घेत आहे, पण जी सत्य परिस्थिती आहे तर ती तर समजावून सांगितली पाहिजे, ज्या गोष्टी आहेत तर त्या सांगितल्याच पाहिजेत. आपल्या महाराष्ट्रात 2500 रुपये झालेलंच आहे, पण आमचं मागणंच आहे, आपलं म्हणणंच आहे की 6000 रुपये आपल्या महाराष्ट्रात सुद्धा 2500चं 6000 झालंच पाहिजे. पण सरकारने आपल्या इथे ज्यावेळेला सरकार विचाराधीन होतं, सरकारमधील आमदार काही मत मांडत होते की वर्गवारी पेन्शन वाढवून द्या, त्याला आपलेच दिव्यांग काही दिव्यांगांनी विरोध केला होता, काही दिव्यांग संस्थांनी विरोध केला होता. पण तिथे जर ते वाढ झालेला आहे तर तिथं आता एक्सेप्ट झालेला आहे, म्हणजे त्यांनी तिथं चालू केलेलं आहे तिथं. तर तिथे का बघितलेलं आहे, तिथं कुणाला खरी गरज आहे त्याला बघून त्याला त्याची वाढ दिलेली आहे. ज्याला बाकीच्यांना पण गरज आहे, 40 ते 60% वाल्यांना गरज नाही असं नाही आहे, त्यांनाही गरज आहेच, पण त्यांना ते थोडे काम स्वतःच्या स्वतः करू शकतात किंवा स्वतःच्या स्वतः गोष्टी करू शकतात, त्याच्यामुळे त्यांना थोडी पैसे कमी देण्यात आलेले आहेत. फक्त काय तो समतोल साधण्याचा प्रयत्न हा दिल्ली सरकारने केलेला आहे. तर माझी एक विनंती राहील, मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त जसं दिल्लीने निर्णय घेतला तसा बाकीच्या राज्यांनीही निर्णय घ्यावा आणि दिव्यांगांना ज्या काही दिव्यांगांच्या हाल अपेष्टा आहेत तर त्या थांबवाव्यात आणि दिव्यांगांची पेन्शन सरसकट सगळीकडे समान नागरिक कायदा आपण म्हणतोय किंवा समान हक्क आहे म्हणतोय किंवा समान अधिकार आहे म्हणतोय आपण, समान अधिकार आपण भारतात राहतोय म्हणल्यावर समान अधिकार आहेत म्हणतोय, मग तो दिल्लीचा दिव्यांग असू दे किंवा महाराष्ट्राचा असू दे किंवा पंजाबचा असू दे किंवा दिल्ली महाराष्ट्राचा असू दे किंवा गुजरातचा असू दे किंवा गोवाचा असू दे. कारण काय होतंय की गुजरातमध्ये 1000 रुपये पेन्शन दिली जाते दिव्यांगांना आणि महाराष्ट्रामध्ये 2500, हा भेदभाव तर होतोयच ना. पंजाबमध्ये वेगळी दिली जाते, गोवामध्ये 5000 दिली जाते, आंध्र प्रदेशमध्ये 6000 रुपये पेन्शन दिली जाते दिव्यांगांना आणि राजस्थानमध्ये 1200 रुपये दिली जाते. तर हे भेदभाव नसले पाहिजेत सरसकट सगळ्या दिव्यांगांना, कारण राजस्थानमध्ये पण राहणारा दिव्यांगच आहे आणि दिल्लीमध्ये पण राहणारा दिव्यांगच आहे. त्याच्यामुळे या सगळ्यांचा विचार करून दिव्यांगांची पेन्शन सरसकट एकच केली पाहिजे, हीच एक विनंती सगळ्या सरकारांना करतो आणि मोदीजींना पण करतो की मोदीजींनी असा एक नियम आणावा, तेवढीच एक विनंती करतो. आणि दिल्लीमध्ये जे काही घडलेलं आहे तर त्याचं तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.